काय घडलं असेल?
सर, भाजप मार्फत सर, भाजप
बिनशर्त पाठिंबा देतात, एकही जागा न घेता म्हणजे
आता असं आहे की अजित पवार, हसन मुश्रीफ किंवा अनेक नावं अशी आहेत ज्यांनी बिनशर्त अनकंडिशनल भाजपबरोबर जायचं मान्य केलं. ठीक आहे, ते मंत्री झाले, अमुक झाले, तमुक झाले, आणि ते का गेले, ते कोणाच्या दबावामुळे गेले सगळ्यांना माहिती आहे. ते कोणाच्या दबावाखाली गेले, कोणत्या एजन्सीच्या दबावाखाली गेले, तर मला असं वाटत नाही की ह्यांचं तसं झालं असेल. पण जे गेले भाजपबरोबर ते फक्त शरणागती यासाठी त्यांनी पत्करली, गुडघे यासाठी टेकले की त्यांच्या अनेक फायली उघडल्या गेल्या, त्यांना धमक्या दिल्या गेल्या. आणि म्हणून मला असं वाटतं की व्यभिचार जो आहे हा भारतीय जनता पक्षाचा जगजाहीर आहे आणि असा व्यभिचारी पार्टीबरोबर, अशा व्यभिचारी पार्टीबरोबर जर कोणी संबंध ठेवत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, तो आमचा प्रश्न नाही. आम्ही त्यापासून दूर आहोत.
राज्यसभा आणि विधान परिषद मला नको आहे, राज्यसभा आणि विधान परिषद मला नको आहे, म्हणून मी नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा देतोय असं म्हणाले.
महायुतीला पोषक ठरणार का? महायुतीला पोषक ठरणार का?
म्हणजे त्यांचा प्रश्न आहे ना, मी कसं काय बोलू त्याच्यावर की
सर, बिनशर्त.
एका ठाकरेंना चोरलं असं म्हणायचं?
बघा, आपली स्वतःची चोरी आपण कशी का होऊ देऊ शकतो ना. ठाकरे हे नाव असं आहे या महाराष्ट्रात आणि देशामध्ये, त्यांना कोणी झुकवू शकत नाही, त्यांना कोणी नमवू शकत नाही. हा इतिहास आहे. उद्धव ठाकरेंना झुकवण्याचा प्रयत्न झाला, उद्धव ठाकरे झुकले नाहीत. आम्ही सगळे बाळासाहेब ठाकरेंचे शिलेदार आहोत. आम्हाला तोडण्याचा, झुकवण्याचा प्रयत्न झाला, आम्ही तुटलो नाही, आम्ही लढतो आहोत. सध्या महाराष्ट्राला लढणाऱ्याची गरज आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी.
येणारी.